रुग्णवाहिका कुत्र्याला धडकली, संतापलेल्या मालकाने पेशंटचा जीव घेतला. अकोला जिल्ह्यात एक धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. एक गंभीर पेशंटला घेऊन जाणाऱ्या रुग्णवाहिकेच्या मार्गात एक कुत्रा आडवा आला. रुग्णवाहिकेची कुत्र्याला धडक बसली. आपला कुत्रा चिरडला गेल्याने त्याचा मालक चांगलाच संतप्त झाला. त्याने थेट रुग्णवाहिकेची चाबी काढली. रुग्णवाहिकेच्या चालकाने वारंवार विनंती करूनही कुत्र्याच्या मालकाने समाधान झाले नाही. या सर्व प्रकारच्या रुग्णवाहिकेतील गंभीर पेशंटचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणानंतर शंकर लालू मिटकर या व्यक्तीच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोल्यातील रुग्णवाहिका चालक सुखदेव मालठाणकर यांना अकोट नगरपालिकेतून एक कॉल आला होता. अकोट नगरपालिकेतील एक कर्मचारी गंभीर जखमी असून त्याला हॉस्पिटलमध्ये तातडीने घेऊन जाण्यासाठी विनंती या कॉलमध्ये करण्यात आली होती. या कॉलनंतर मालठाणकर यांनी तातडीने अकोट गाठले आणि ते जखमी पेशंटला घेऊन अकोल्याच्या दिशेने निघाले. त्याचवेळी अकोल्याचा चौट्टा बाजारमध्ये त्यांची रुग्णवाहिका एका कुत्र्याला धडकली. त्यात तो कुत्रा चिरडला गेला. त्यामुळे या कुत्र्याचा मालका मालक शंकर लालू मिरटकर चांगलाच संतापला. मिटकरने या रुग्णवाहिकेचा दोन किलोमीटर पाठलाग केला. त्याने मालठणकर यांना माझा कुत्रा तू चिरडले आणि त्याला दवाखान्यात घेऊन चाल अशी ऑर्डर केली. मिटकर इतक्यावरच थांबला नाही. त्याने रुग्णवाहिकेची चाबी काढून घेतली. रुग्णवाहिकेत गंभीर पेशंट आहे, आम्हाला जाऊ दे अशी विनंती मालठणकर यांनी केली, पण मिटकरकर काहीही परिणाम झाला नाही. या सर्व प्रकारचा बराच वेळ गेल्याने रुग्णवाहिकेतील पेशंटचा मृत्यू झाला. या मृत्यूनंतर अकोल्यामध्ये खळबळ उडाली आहे. दरम्यान या प्रकरणात अकोल्याच्या चौट्टा बाजार पोलीस चौकीमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. रुग्णवाहिका चालकाला मारहाण करणाऱ्या मिरटकरच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिरटकर पोलिसांनी ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.